हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण रव्याचा cake कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रव्याचा cake बनवण्यासाठी मी एक वाटी बारीक रवा घेतला, एक वाटी साजूक तूप, बेकिंग सोडा, एक वाटी दही घेतलं आहे, बेकिंग पावडर, पिठी साखर आणि व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडं जे इसेन्स असेल ते वापरू शकता. एकदम मस्त असा हा रव्याचा cake घरच्या घरी तयार होतो आणि हा cake आपण कढईमध्ये बनवणार आहोत. चला तर मग पाहूया आता cake कसा बनवायचा. एका पातेल्यामध्ये एक वाटी दही काढून घेतलेलं आहे. दही छान फेटून घ्यायचे आपल्याला. दह्याच्या गुठळ्या अजिबात ठेवायच्या नाही आहेत. तोपर्यंत जोपर्यंत त्याचं छान मिश्रण तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला दही फेटत राहायचे. तर आता छान असं आपण दह्याचं मिश्रण तयार करून घेऊया. एकदम मस्त स्मूथ असं बॅटर झालं पाहिजे. दह्याचं मिश्रण व्यवस्थित तयार झालं त्यानंतर आता आपण त्यामध्ये पिठी साखर ॲड केलेली आहे. पिठी साखरसुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून ती पिठामध्ये पिठी साखर दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि एक छान असं स्मूथ असं बॅटर तयार होईल. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. जोपर्यंत त्याच्या गाठी फुटत नाही पिठी साखरेच्या दह्याच्या तोपर्यंत आपण छान त्याला हलवत राहायचे आणि छान त्याचं मिश्रण तयार करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला घालायचं एक वाटी साजूक तूप. तुम्ही तुपाच्या ऐवजी बटर किंवा तेलसुद्धा वापरू शकता. एकदम मस्त असा स्पॉन्जी आणि खूप छान असा cake आपला घरच्या घरी तयार होतो. या बघा किती छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. छान आपण मिश्रण त्याचं व्यवस्थित फेटून घेत आहोत आणि अशाच पद्धतीने cake बनवताना आपल्याला मिश्रण व्यवस्थित आपलं तयार करून घ्यायचं आहे. आता यात घालणार आहोत एक वाटी रवा आणि रवासुद्धा यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे छान मिश्रण ह्याचं तयार होईपर्यंत आपल्याला हे सर्व व्यवस्थित हलवत राहायचं आहे की त्याचं एक स्मूथ असं बॅटर तयार होईल तोपर्यंत आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. द जो रवा घेतला आहे तो सुद्धा यामध्ये चांगला मिक्स करून घेऊया. तुम्ही रवीच्या साह्याने करू शकता किंवा एखाद्या चमच्याच्या साह्याने सुद्धा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. सारखं हलवत राहायचे जेणेकरून मिश्रण आपलं एकजीव होईल. आता यामध्ये दोन ते तीन थेंब आपण व्हॅनिला इसेन्स घालू आणि ते सुद्धा छान मिक्स करून घेऊया. व्हॅनिला इसेन्स चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला यामध्ये बेकिंग सोडा, बेकिंग पावडर हे घालायचे. आता हे छान आपण इसेन्स यामध्ये मिक्स करू आणि एकदा छान हलवून घेऊया. हे सर्व व्यवस्थित बघा किती छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता बेकिंग सोडा घालत आहोत आणि त्याचबरोबर आता आपण बेकिंग पावडरसुद्धा घालणार आहोत आणि हे दोन्ही घातल्यावर आपल्याला परत आपलं मिश्रण व्यवस्थित हलवत राहायचं आहे. मिश्रण व्यवस्थित हलवून झाल्यावरती एकदम छान असं त्याचं बॅटर व्यवस्थित तयार होतं. आणि हे मिश्रण आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचं आहे की जेणेकरून आपला जो रवा आहे तो छान असा फुलून येतो आणि आपला केकसुद्धा खूप छान असा तयार होतो. त्या अर्ध्या तासानंतरून एक मी भांडं घेतलं आहे cake बनवण्यासाठी. तुमच्याकडं असं भांडं नसेल तर तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा बनवू शकता. याला छान तूप लावून घ्यायचं आहे सर्व साईडनी. तुमच्याकडं बटर पेपर असेल तरी तुम्ही वापरू शकता किंवा तेल किंवा मैदा यांचा वापर करू शकता. आता यामध्ये हे सर्व बॅटर आपण घालून घेऊया. सर्व मिश्रण व्यवस्थित असं आपण काढून घेऊ. बॅटर आपलं बघा cake बनवण्यासाठी खूप छान असं तयार झालेलं आहे. हे सर्व व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. छान असं काढून घेतल्यानंतरून आपल्याला हे टॅप करून घ्यायचं आहे की जेणेकरून यामध्ये जे बबल्स असतील ते निघून जातील आणि आपला cake व्यवस्थित असा तयार होणार आहे. त्यासाठी आपल्याला हे सर्व मिश्रण काढल्यावरती टॅप करायचं, टॅप करायचं विसरायचं नाही अजिबात. आपण टॅप करून घेऊया आता आणि टॅप झाल्यानंतरून बाकीची प्रोसेस करूया. चला तर आता हे टॅप करून घेऊ आपण. हे बघा मी इथे टॅप करून घेत आहे व्यवस्थित. मस्त असा आपला cake तयार होतो. ब-, बघा घरच्या घरी लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. हा मस्त असा रव्याच्या केकची रेसिपी आहे. आता यावर थोडे गार्निशिंग करण्यासाठी मी थोडी तुटीफुटी घेतलेली आहे आणि थोडे ड्रायफ्रूट घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे काळे मनुके मी लावून घेत आहे. मस्त गार्निश गार्निशिंगसाठी आपल्याला हे मनुके असे पसरवून घ्यायचे आहेत. हे छान असे पसरवून घेऊया. त्यानंतर थोडे बदाम घातलेले आहेत. आता आपण यावरती हे बदामसुद्धा सगळीकडे पसरवून टाकून घेऊ आणि मग तुटी फुटी घालूया. ही तुटी फुटी घेतली मी, मस्त मिक्स कलर आहेत बघा तुटी फुटीचे. ही सुद्धा छान आपण पसरवून घेऊ सर्वीकडून. आणि छान पसरवून झाल्याच्या नंतर आपल्याला बघा किती छान असा आपला cake आत्ताच किती छान दिसतंय का नाही, आणि झाल्यावर पण इतका मस्त असा cake तयार होतो. नक्की तुम्ही पण ही रेसिपी करून बघा. बघा यावरती आता आपण तुटी फुटी, बदाम का आणि हे काळे मनुके घालून घेतलेले आहेत आणि थोडी काजूची पावडर टाकलेली आहे. एका एक पातेलं घेतलं, त्या पातेल्यात मी खाली स्टँड ठेवलेलं आहे. तुम्ही स्टँडच्या ऐवजी एखादं वाटी किंवा एखादी छ चपट्या आकाराची डिश ठेवू शकता. आता हे मी पातेलं हीट करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण हा cake आपला बनवण्यासाठी ठेवलेला आहे. पातेलं पंधरा मिनटं हीट करून घेतलं आहे आणि आता आपण केकचं भांडं आत ठेवून हा cake आपण चाळीस मिनटं शिजवून घेणार आहोत. बघा पंचेचाळीस मिनिटांनंतर किती छान असा आपला cake झालेला आहे. एकदम मस्त असा आपला cake झालेला आहे आणि मस्त स्पॉन्जी स्पॉन्जी आणि बघा किती छान त्याचा शेप पण मस्त तयार झाला आहे मैत्रिणींनो. मस्त अशी ही रवा केकची रेसिपी आहे. नक्की तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे पण मला कमेंट करून सांगा. अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा.